नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सच्चाई माता परिसर या ठिकाणी. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणी खूप नागरिक आपल्या सोबत आहे आणि इकडचा एक गंभीर मुद्दा आहे. या ठिकाणी रस्त्याची जी अवस्था दूर अवस्था झालेली आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी आम आदमी पक्षाचे एक पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, तर यांच्याकडून आपण काय परिस्थिती आहे ते जाणून घेऊया. नमस्कार,
जय भारत. मी प्रशांत कांबळे, आम आदमी पार्टी शहराध्यक्ष अनुसूचित जाती म्हणून काम पाहतोय. मी याच परिसरामध्ये राहिला आहे. दोन हजार सहामध्ये या परिसरामध्ये राहिला आहे. आप दोन हजार सतरामध्ये Pune महानगरपालिकेमध्ये Ambegaon खुर्द हे या गावामध्ये समाविष्ट, Pune महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालं. पण समाविष्ट होत असताना शासन कितपत सुविधा देत आहे हा खरं नागरिकांचा मोठा प्रश्नच आहे. जर आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रस्त्याची सुविधा नाहीये, पाण्याची सुविधा नाहीये, ड्रेनेज लाईनची सुद्धा सुविधा नाहीये. तर अशा वेळेस ही जे नागरिक आहेत, ह्या रस्त्याने येणारे जाणारे नागरिकांची संख्या जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांची नागरिकांची संख्या आहे. पण या ठिकाणी लाईटीचे पोल सुद्धा नाही. आपण जर बघितलं तर धनकवडी आणि धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अंडरमध्ये हा परिसर येतो. पण धनकवडी क्षेत्रीय कार्यालय वारंवार मी मोहल्ला कमिटीच्या माध्यमातून वारंवार या परिस्थिती या परिस्थितीची जाण त्यांना करून देतोय. पण ते त्यावेळेस मला सांगतात की इथं पैसे आमच्याकडे बजेट नाहीये. पण त्याच धनकवडीच्या अंडरमध्ये भारती विद्यापीठ परिसर येतो. त्या त्या ठिकाणी मागच्या वर्षी मी हीच न्यूज केली होती आणि ते न्यूजला सुद्धा आलं होतं की तिथं पोल अवेलेबल असताना, लाईटचे पोल अवेलेबल असताना देखील तिथं पोल बदल बदलण्यात आले. आज एक वर्ष कंप्लीट होत आहेत, आजची परिस्थिती तीच आहे. आज याच ह्याच महिन्यामध्ये याच दिवशी तिथं आता नवीन पोल बदलतात, तिथं आवश्यकता नाही. ज्या नागरिकांना ज्या सुविधा नाही आहे तिथं Pune महानगरपालिकेने सुविधा या दिल्या पाहिजे. पण Pune महानगरपालिका आणि मुख्यमंत्री हे सबसे फेल ठरताना नागरिकांच्या दिसत आहे, काम करताना दिसत नाहीयेत. आणि नागरिक नागरिकांना टॅक्स पेयर असून सुद्धा या ठिकाणी जवळपास वीस हजार लोकची या भागामध्ये वीस हजार लोक राहत आहेत, पण इथं कुठलीही सुविधा नाहीये. या सुविधा सुखसुविधा देणार कधी? सीसीटीव्ही फुटेज लावणार कधी? पाण्याची पिण्याची पाईपलाईन देणार कधी? लाईटचे पोल देणार कधी? या ठिकाणी वारंवार गुन्हेगार हे डोकं वरती काढतायत. ह्या सगळ्या सुविधा किंवा नागरिकांना ह्या सुविधा कशा मिळतील याकडे प्रामुख्याने Pune महानगरपालिकेने भ्रष्टाचार थांबवून स्वतःचा स्वतःची गडगी न भरता या नागरिकांना सुविधा दिल्या पाहिजे. ह्याच्यासाठी आम आदमी पार्टी नागरिकांच्या पाठीशी नेहमी ठामपणे उभी राहणार आणि इथून पुढे पण ठामपणे उभे राहणार आहे.
जसं आपण बघितलं की आम आदमी पक्षाचा जो एक त्यांनी एक मुद्दा मांडला की या ठिकाणी सुविधा नाहीत, कुठेतरी प्रशासन या ठिकाणी या भागाकडे दुर्लक्ष करतं आणि नको त्या ठिकाणी विकास कामं चालू आहेत. तर नक्की विकास कामांची गरज कुठल्या भागात आहे असं त्यांचं सांगायचं मत आहे की ज्या ठिकाणी खरंच गरज आहे त्या ठिकाणी विकास काम व्हायला पाहिजे. जसं आपण माझ्या पाठीमागे बघतायत की रोडची अवस्था या ठिकाणी किती बेकार झालेली आहे आणि नागरिकांना आपले वाहने इकडनंच घेऊन जावे लागतात आणि या ठिकाणी मागे काही रिक्षा चालक बांधव राहतात आणि दररोज त्यांना सकाळी रिक्षा या भागातून बाहेर जेव्हा ते व्यवसायाला जातात तर इथूनच रिक्षा घेऊन जावे लागते. परत दुपारी जेवणाला येताना, परत संध्याकाळी घरी जाताना या ठिकाणी काही लाईटची सुविधा नाही, स्ट्रीट लाईट नाही, तर म्हणजे थोडक्यात हातावर जीव घेऊन अशा रस्त्यातून नागरिकांना जावं लागतं. आपल्यासोबत इकडचे काही नागरिक जमलेले आहेत, तर आपण यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. या मावशी. मावशी, काय नाव तुमचं?
फुलाबाई लांडगे.
ये. आपण किती वर्षापासून राहता तिकडे?
आम्हाला इथं झाले बघा पंधरा सोळा वर्ष झालेत आम्ही.
काय तक्रार आहे तुमची?
तक्रार आमची रोडची, पाण्याची, गटर लाईन, नळ आणि लाईट, दोन तीन आणि चार आमच्या हे आहेत तक्रार इथं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
एवढे माणसं आमच्या त्रास खा- खाते तर इथं रात्रशा येते, तर लोक येते तर इकडं. मग सांगायला एवढंच आमचं काम करून द्या, बाकी काही नको आम्हाला.
इथे ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईनचा पण प्रॉब्लेम आहे, परत रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, परत पिण्याचा पाण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. आपल्यासोबत एक आजी आहेत. काय नाव आजी तुमचं?
गयाबाई.
काय काय समस्या आहेत तुमचे या भागात?
आम्हाला इथं लाईट नाही, रोड नाही, येता जाता माणसं पडत आहेत. मी चार बार पडले, मयत झाले तर इथून न्यायला वाहन नव्हतं, जोळी करून वरी घेऊन गेलोय. मग आता इथं आम्हाला काहीच सोयी नाही, मग काय काय देणार सोयी? आम्ही मागून मागून तर थकून चाललो.
प्रशासनाला, नगरपालिकेचे जे साहेब लोक आहेत त्यांना काय सांगणार तुम्ही?
हेच सांगणार आम्ही, आम्हाला लाईट, नळ आणि पाणी आणि रोड.
जे मूलभूत गरजा आहेत, पिण्याचा पाणी, जाण्यासाठी रस्ता, ड्रेनेज लाईन, आणि जसं आजीने सांगितलं की काही दिवसापूर्वी या ठिकाणी एक नागरिक होते, त्यांची घरी म्हणजे मयत झाली होती, अक्षरशः गाडी ॲम्ब्युलन्स यायला सुद्धा जागा नव्हती आणि कशी फजिती म्हणजे या ठिकाणी झालेली होती. आपण स्क्रीनवर बघू शकता की कशा प्रकारे ॲम्ब्युलन्स अडक अडकली होती आणि आलेले जे मयतमध्ये जे लोक आलेले होते त्यांना किती त्रास सहन करायला लागला हे आपण बघू शकता. आणि याच्या पुढे तुमचं काय पाऊल असणार आहे की जर प्रशासनाने, महानगरपालिकेने जर इथे दुर्लक्ष केलं तर यापुढे आम आदमी पक्षी पार्टी किंवा इकडच्या नागरिकांचा काय स्थान असणार आहे?
या ठिकाणी मी आधीच सव्वीस सत्तावीस तारखेलाच अर्ज दाखल केलेला आहे. जर या ठिकाणी जर नागरिकांना सुविधा दिली नाही तर जर इथं कुठल्याही महिलेवरती अत्याचार झाला अंधार असताना किंवा इतर मुलांवरती काही प्रॉब्लेम निर्माण झाले तर मी स्वतः त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहे. आणि अपघात वगैरे तर इथं होतच असतात आणि ह्या अपघातामध्ये जर कुठल्या नागरिकाला काही इजा वगैरे झाली तर ह्याचं खापर हे प्रशासनाने त्याच्या डोक्यावरती फोडलं जाणार आहे. कारण की मी वारंवार या परिस्थितीची सांगता करतोय पण त्याची कुठलीही अंमलबजावणी होत नाही. जर Pune महानपालिकेने सह आयुक्तांनी जर केलं नाही तर येत्या दिवसामध्ये Pune महान आम आदमी पार्टी ही पूर्ण रस्ते उतरणार आहे नागरिकांसहित.
जसं आपण बघितलं, आम आदमी पक्षाने एक इशारा दिलेला आहे नगरपालिकेला, जर या ठिकाणी मूलभूत सुविधा देण्यात नाही आल्या तर काही दिवसात अम, आम आदमी पक्षाकडून एक रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. आणि दुसरं म्हणजे की- की या ठिकाणी रस्त्याची अवस्था आपण बघता, जे जर काही अपघात झाला, दुखापत झाले तर याला नगरपालिका प्रशासन हे जबाबदार असणार असा आम आदमी पक्षाचं मत आहे. अ, तर याच्या पुढे Pune महानगरपालिका याच्यावर काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. मी Azhar qadri, Mi Marathi, Pune.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.